तिकडे मुंबईतल्या एसी लोकलला गळती लागल्यानं प्रवाशांना अक्षरशः डोक्यावर प्लास्टिक पिशवी ठेवून किंवा छत्री घेऊन प्रवास करावा लागतोय. ठाणे ते सीएसएमटी सकाळी नऊ वाजून तीन मिनिटाच्या एसी लोकलला गळती लागली आहे. महागड्या तिकीट काढून प्रवाशांना मात्र भिजत प्रवास करावा लागतोय. अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रिजवान शेख आहे. रिजवान, या एसी लोकलला गळती लागलेली आहे का, अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली असून ठाणे ते सीएसटी सकाळी नऊ तीनची लोकल फास्ट ट्रेन आहे आणि एसी लोकल आहे आणि या लोकलमध्ये आपण जर पाहिलं तर लोकलला देखील गळती लागलेली आहे. त्यामुळे जे प्रवासी आहेत ते प्रवासी देखील मोठ्या प्रमाणात छत्री असो, प्लास्टिक असो, ते डोक्यावर घेऊन प्रवास करत आहेत. ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर नॉर्मल जे लोकल तिकीट असतात ते स्वस्त दरात असतात, परंतु एसी लोकलचे जे तिकीट असतात ते महागडे असतात. त्यामुळे जर प्रवासी एवढे महागडे तिकीट घेऊन सुद्धा जर त्यांना लोकलमध्ये गळती लागली असेल तर ते प्रश्न निर्माण होतो की नेमकं लोकलमधून प्रवास करायचा का नाही करायचा, हाही देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यामुळे सकाळी आपण पाहिलं तर पिकअप आवर असल्यामुळे मोठ्या प्रमाणात कर्जत, कसारा, खोपोली यातून जे प्रवासी असतात ते मुंबईच्या दिशेने रवाना होतात. त्यामुळे अशा पद्धतीने जर प्रवाशांना त्रास होत असेल तर त्यांनाही देखील यामध्ये कुठला पर्याय मार्ग शोधताना दिसून येत आहे.
निश्चितच रिजवान, प्रशासनाने याची दखल घेण्याची गरज आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.